या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जिल्ह्यातील लहान मुले, कष्टकरी वर्ग, स्थलांतर, बोटांचे ठसे न उमटणे अशा कारणांमुळे जिल्ह्यातील चार लाख रेशन लाभार्थ्यांची केवायसी बाकी आहे. हे लाभार्थी बोगस ठरण्याची शक्यता असल्याने केवायसी पद्धतीत बदल करून त्याला पर्याय द्यावा, यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांच्यासह शिष्टमंडळ आणि जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्यात बैठक झाली. या बैठकीत बोलताना डॉक्टर रवींद्र मोरे म्हणाले, केवायसी प्रक्रियेला पर्यायी फेस रिकग्नायझेशन म्हणजे चेहरा ओळख तंत्रज्ञान तसेच ओ टी पी आधारित पडताळणीसारख्या पद्धतीचा समावेश करावा. बायोमेट्रिक जुळत नाहीत अशांसाठी पुरवठा अधिकारी वा रेशन दुकानदारांमार्फत मॅन्युअल पडताळणीची तरतूद करावी. यात आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्रांच्या आधारे पडताळणी करता येईल. रेशन दुकानदारांना रेशन कार्ड संदर्भातील कामांसाठी लॉग इन उपलब्ध करून द्यावे. दुकानदारांचे थकीत मोफत धान्य वाटपाचे आठ कोटींचे कमिशन मिळावे अशा मागण्या केल्या. दरम्यान पुरवठा अधिकारी चव्हाण यांनी आपल्या मागण्या शासनापर्यंत दहा दिवसात देण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. शहराध्यक्ष राजेश मंडलिक, अशोक सोलापुरे, गजानन हवलदार, राहुल शिराळे, साताप्पा कांबळे, सचिन चव्हाण, सागर मेढे, सरिता हरुगले, अक्षय ठोंबरे उपस्थित होते.